वस्तादांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
आता झालेल्या कुस्तीमध्ये निळी लांग परिधान केलेला यश ठवरे सोलापूर पुढील फेरी.
गोकुळ वस्तादचे वस्ताद आदरणीय शामरावजी यादव यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.
निलेश निलेश आजोरती का? तुषार.
गायकवाडवाडी ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष आदरणीय गणेश बबन गायकवाड यांच्या शुभ हस्ते वस्ताद यांचा सन्मान होतोय.
चालू कुस्तीनंतर माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती संग्राम बोडके पुणे रेड, प्रतीक आवारे पुणे ब्ल्यू.
गोकुळ वस्ताद तालमीचे वस्ताद आदरणीय विठ्ठलरावजी काळे यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. हा सन्मान क्षेत्रीय मराठा वारकरी संप्रदाय संस्थेचे विश्वस्त गोरख देवराम गायकवाड यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतो. दत्तात्रयजी फडके, आप-, आपणाला विनंती, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचंय.
पेड़ों में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं.
योगेशजी कामते, आपलं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत.
खेलों में बहुत से खेले लेकिन मेरे कुश्ती जैसा नहीं, मेरे कुश्ती जैसा नहीं.
पक्का पक्का पद्या. हा हा पक्का पक्का.
आजच्या या स्पर्धेसाठी अतिशय सुंदर तांत्रिक टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
कुस्ती करतो.
राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धा मध्ये ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेले अनेक पंच या ठिकाणी आजच्या या स्पर्धेमध्ये काम करत आहेत, त्यांचं देखील आयोजकांच्या कडून कौतुक आहे.
शाबास. हा हा पक्का पक्का पक्का. शाबास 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 शाबास. बरोबर आहे, बरोबर. हात काढून घ्यायचा. हात फिर, हात फिर, हात फिर.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आदरणीय प्रशांतदादा काळभोर, लोणी काळभोर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच नागेशजी काळभोर, माजी सरपंच आदरणीय राहुलजी काळभोर, मान्यवरांना विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावर यायचंय. विशाल भाऊ गायकवाड, सूरज गायकवाड, विकास गायकवाड, विनोद गायकवाड, चला.
चला प्रशांत दादा काळभोर दादांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
हात घालून घेऊ नका, हात घालून, हात घालून घे, शाबास.
सदरक्षणाय खलीनाग्रह, माणसातला देव माणूस
पक्का.
चला आदरणीय प्रशांत दादा काळभोर दादा दादांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
म्हणून पोलीस निरीक्षक कर्तव्य
आमच्या गायकवाड परिवाराचे युवा उद्योजक आदरणीय विनोद कुंडलिक गायकवाड यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. गणेश फोटो घे.
चल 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 चल. हात फिर, हात फिर, हात फिर.
लोणी काळभोर गावचे विद्यमान सरपंच आदरणीय नागेश शेठ काळभोर यांचा सन्मान शेवाळवाडी गावचे माजी सरपंच वसंत भाऊ शेवाळे यांच्या शुभ हस्ते होतोय. भाऊंना विनंती आहे आपण या ठिकाणी सरपंचांना सन्मानित करायचंय. संचालक आदरणीय संजय अप्पा काळभोर
पुढचे पैलवान तयारीला लागा.
यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. हा सन्मान या कुस्ती क्षेत्रासाठी योगदान देणारे आमच्या गायकवाडी परिवाराचे पहिले सिव्हिल इंजिनियर विशाल बाळू गायकवाड यांच्या शुभ हस्ते होतोय.
जय Patil. Time up sir, time up.
एक मिनिट एक मिनिट, सूचना आहे.
मंडळी, वस्ताद मंडळींना सूचना, पंचावन्न किलो, साठ किलो आणि पासष्ट किलो तालमीमध्ये सर्व सामने खेळवले जातील. पैलवानांनी आणि वस्ताद मंडळींनी नोंद घ्यायची.
लोकप्रिय आमदार पठारे साहेबांचा सत्कार स्टेजवरती होत आहे. माननीय हरिभक्त पारायण श्री दिलीपदादा तुकाराम गायकवाड संस्था यांच्या वतीनं सत्कार संपन्न.
गुरु आमचा खरा मार्गदाता, ज्ञानी याचा झाला खंडित, काढून टाकती दोष आमचे, करती बहुमूल उपदेश, असे आमचे गुरुवर्य मोहन नाना खोपडे सचिव हिंदकेसरी राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आज वडकी इथं संपन्न होते. आलेले पहिलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि तमाम कुस्ती शौकीन यांचं समस्त ग्रामस्थ
चालू कुस्तीचा गुण फलक सहा सहा
यांच्यातर्फे मी कुस्ती निवेदक शरद अण्णा शिवतरे मनपूर्वक सरचे स्वागत करतो, मनपूर्वक सरचे स्वागत करतो.
केलेली आहे.
संयोजक पहिलवान मंडळींची नावं सांगा जरा, बापूंचा आग्रह आहे.
मंडळी, कुस्ती अनादीन कालापासून चालत आलेली आहे. सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग.
सर, ज्यांची कुस्ती चालली आहे त्यांचा नामोल्लेख एकदा करावा.
तांबड्या पट्टीमध्ये तांबडी लांग घातलेला पैलवान शुभम शिंदाळे हा कोल्हापूर जिल्ह्याचा आहे, तर प्रदीप बेरे निळ्या जांगेमधला सोलापूर जिल्ह्याचा पैलवान आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश हरगुडे कोल्हापूर जिल्हा विजयी. लाल पट्टी मधला निलेश विजयी झालेला आहे.
प्रत्येक युगात, प्रत्येक वेदात आणि प्रत्येक ग्रंथात कुस्ती उल्लेखनीय आहे मंडळी.
चला पैलवान संग्राम बोडके पुणे लालपट्टीमध्ये या. प्रतीक आवारे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या.
कुस्ती एवढा इतिहास बाकी कोणत्याच खेळाला नाही. जंगल में बहुत से पेड़ है, पण चंदन जैसा कोई नहीं, दुनिया में जैसा कोई नहीं, कुस्ती जैसा कोई नहीं.
चला निखिल कदम पुणे लालपट्टीमध्ये तयार राहा. गौरव भगत सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
कोल्हापूर म्हटलं की कुस्तीचं माहेरघर. राजर्षी शाहू महाराज
संग्राम बोडके हातवरती करा, पुणे जिल्हा.
यांनी कुस्ती टिकवली, कुस्ती जोपली.
आणि प्रतीक आवारे पुणे हातवरती करा. एक पुणे जिल्ह्याचा.
अठराशे चौऱ्याहत्तरचा जन्म राजर्षी शाहू महाराजांचा आणि वयाच्या विसाव्या वर्षी अठराशे चौऱ्याहत्तर. शरीराची बैठक मजबूत असली पाहिजे. शरीर हे देशाचं, धर्माचं संरक्षण करणारं पहिलं साधन, म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधना असं सुंदर वाक्य लिहिलं आहे.
चालू कुस्ती नंतर तयार राहा. निखिल कदम पुणे लाल पट्टीमध्ये, गौरव भगत सातारा निळ्या पट्टीमध्ये आखाडा क्रमांक दोन वरती. सचिन बाबर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, प्रशांत मो मोगरे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, ओमकार हिंगणे पुणे लाल पट्टीमध्ये या. शिवराम गारे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या. ओ
मारे एक पक्का हा.
पुणे वर्सेस पुणे, पुणे तिथं काय उणे. हो
महेश भाऊ गायकवाड यांचा पट्टा आहे. प्रतीक आवारे.
प्रतीक आवारे आणि बाळू बोडके याच गावचा याच वडकीच्या तालमीमध्ये सराव करणारा राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकी आदर्श वस्ताद पैलवान महेश भाऊ गायकवाड यांचा पठ्ठा लढायला लागलेला आहे वडकी नगरीमध्ये हिंद केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये, महाराष्ट्र निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये. पुढचे पैलवान तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम सिधनाले विजयी.